तर हे आहे आमचं आयनी गाव आणि ती दिसते ती जगबुडी नदी. तर नमस्कार मंडळी, मी प्रथमेश पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आजच्या नवीन व्लॉगमध्ये. तर मंडळी, वाड्याकडे निघालो आहे. तेव्हा इकडे भात भात पसवलं आमचं, तर थोड्या दिवसांनी कापायला होईल. तर वाड्याकडे चाललो आहे, गुरांना चरायला सोडलेलं आहे वरती डागेत म्हणजे डोंगरात, तर त्यांनाच आणायला चाललो आहे. तर चला, आमच्याकडचे डोंगरसुद्धा दाखवतो आणि डोंगरातून दिसणार आमचं आयनी गावसुद्धा दाखवतो. तर चला, तर मंडळी वाड्याकडे पोचलो आहे आपण आता. हे बघा, आहे आपला वाडा. अगोदरच्या व्हिडिओतसुद्धा बघितला असेल तुम्ही. हे बघा, 24 कॅरेट गोल्ड. तर आता थोड्या दिवसात भात कापणीसुद्धा चालू होईल. भात कापण्याची व्हिडिओसुद्धा टाकेन मी, दाखवेन तुम्हाला. या दोन पाडे आहेत. तर चला, बाकीची गुरं आहेत त्यांना आणायला जाऊया आपण. तर मंडळी, ही गुरं न्यायची वाट आहे, वरती डोंगरात जायची. पावसामुळे थोडी खराब झाली, चिखल झाला आहे. हे बघा. जातो दाखवतो तुम्हाला. हा किडा, याला काय म्हणतात तुमच्याकडे मला नक्की सांगा कमेंटमध्ये. तेव्हा याला हात लावलं ना की असं होतं, गोल होतं. हे बघा. याला सोडूया आपण. तर मंडळी बघा, हे डोंगर आहे, वरती जायचं पूर्ण अजून आपल्याला.
तर मंडळी, आपण डोंगरात आलो. हे बघा. आणि आपलं केदारनाथाचं मंदिर आहे गावचं. आपलं मैदान पण आहे बघा, ग्राउंड, जिथं आम्ही क्रिकेट खेळतो. तर मंडळी, हे बघा, पाण्याचा झरा आहे छोटा. वरून येते पाणी, दाखवतो तुम्हाला. जे खाली तुम्हाला पाणी दाखवलं ना, ते बघा या झाडाच्या बुंद्यातून येते. काही ऊन खूप आहे आज. हे बघा, ह्याच्यातून पाणी येतं इथून. तर गाईज, तुम्हाला एक हे दाखवतो, व्ह्यू दाखवतो थांबा. या. तर मंडळी, ही बघा आपली गुरं आलेली आहेत. चले. आलो. तर मंडळी, तुम्हाला एक व्ह्यू दाखवतो, हे बघा. तर हे आहे आमचं आयनी गाव आणि ती दिसते ती जगबुडी नदी. हे इथे सोनं पिकलंय.
बारीक करतो म्हणजे दिसतं ना आपण दिसू. ते बघा इकडे डोंगरात आलोय आम्ही. हे बघा मंदिर. तर मंडळी वाड्या दाखवतो आमच्याकडच्या तुम्हाला. ही जी घरं दिसत आहेत ना ही समोर, ही रिमजेवाडी आहे. हां, ही ढाकरवाडी आहे. ही जी समोर दिसते ती ढाकरवाडी आहे. जरा इकडं पुढं आलात की इथून हे बघा ही घरं दिसत आहेत ती लंबालवाडी आहे. तर वर तर या डोंगरातून बघा म्हणजे आमचं बहुतेकसं गाव तरी दिसतंय. तर चला आता परत घरी रिटर्न जाऊया. गुरं तर भेटलेत, आता घरी घेऊन जाऊया चला.
पुढे नको जाऊया असं.
पहिल्यांदा हात लावून दे ना. चल दमलेत ते, चला चल. चल. तर मंडळी पाणी वगैरे पिऊन झालंय गुरांचं, तर निघतो आम्ही सुद्धा. बघा दमलेत आता, त्यांना चालवत नाही.
याचे एक तास बनवल व्हिडिओ.
हो हा असं चालतं, याच्यात एक तास होईल, एका तासाचा व्लॉग होईल मोठा.
स्पीड कमी करायला जातो, स्पीड वाढवायला लागेल.
तर हा पाणी पूर्ण खाली जातोय खालपर्यंत. दोन वरनं एक खालनं.
ये.
थांब, त्याला घेतो.
या.
मंडळी, जंगल बघा किती एकदम घनदाट आहे. चल. हू. तर जंगलातला वाटा बघा आमच्या कसे आहेत.
इथंच एक तास जातो वर जाईपर्यंत.
तर गाईज, फायनली आपण आता पोहोचू थोड्या टायमात. पण डोंगरातून आता आपण खाली आलोय. ऊन खूप लागलाय आज.
अरे, हे हगत गेलेला मला वाटलं. मी बोललो. डायनासोर.
तर गाईज, फायनली पोचलो आपण खालती वाड्याजवळ. तर आहे आपला वाडा. चल मग लंगाडतोय का हा?
पाटा बिटा रुपला असेल.
करते. ही आमची गौरी, ही खुशी, हा मथुर, तो तिकडं हा बकासूर आहे. ती पाठीमागे ती तांबू. मंडळी, जसं आपण घरी नावा बांधतो तसं आहे बघा, इकडे पण नावा बांधलाय. मारा येते. पुढे ठेव ना, पुढे ठेव. नको आहे तिला पण.
पिऊन आणले.
यांनाच टाक बस. तर मंडळी, शेतावर आलो आणि हे बघा भाजी केलेली आम्ही, हे थोडीशी भेंडी वगैरे.
हे बघ, इथं होती काकडी.
ही ना, ही काकडीच आहे ना,
हा हा बघ, हा
हा भेंडा.
हाडा दाखवला.
मंडळी, शेतावर आलो ना की असं काहीतरी काय ना काहीतरी खायला भेटतं. हे बघा, हे एक काकडी, मोठा तवसा झाला आहे काकडी ही. उन्हातून थंड गारगार काकडी. तेव्हा तिकडे एक भेटले, तेव्हा इथे पण एक आहे.
ही भेंडीची झाडं आहेत.
अजून.
हं? हे बघा, Kokan चा रानमेवा.
अजून.
कुठं? आयुष्य खाज लागायची रे इथे.
खूप खूप पुढे काय आता?
दोन आहेत ना या?
कुठे?
हे बघ. असं वर उचल. काढ. ही बघ एक बारकीशी. राहू दे. मंडळी, शेतावर आलो आणि काही खायला नाही भेटलं असं कधी झालं नाही. हे बघा.
पुंगी.
काकडी.
पुंगी भेटले, पुंगी.
भेंडा. हे भात भात पसवलाय. आता कापायला होईल थोड्या दिवसात. ती पण काढतो.
होय.
नको, लपून ठेव. माकडांना अजून दिसले नाही म्हणून ते आहे, नाही तर लगेच गायब करतात ते. तर गाईज, आता मी घरी निघालो आहे, कारण की जेवायचा पण टाईम झाला आहे. खूप उशीर झाला आता दुपारचं. दुपारचे जेमतेम पण किती वाजले? 1 वाजला आहे. तर चला घरी जाऊया. आणि तुम्हाला हे काय माहिती आहे का, कमेंटमध्ये सांगा. हे बघा, 24 कॅरेट गोल्ड.
तर मंडळी, आपण घरी आलोय. हे बघा. ही बघा, ही चवलीची शेंग. तर घरी पोचलोय आपण. कुठं फिरतेस?
काय कोंबडे ना मेले ना मेली का किती.
तर मंडळी, फायनली आपण घरी पोचलो आहे. तर मंडळी, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला, बाय.